हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार. चला मी स्मिता सुनबाई जे आहे सोनाली सख्या सासू सुना या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. चला सकाळीच घराबाहेर पडलो होतो, म्हटलं तुमच्याशी शेअर करावा. तर आज जायचं आहे जाऊबाईच्या शेताकडं. तर चला इथं थोडं थांबलो होतो. तर बाजूला बघा कांद्याची शेती आणि इथंच आम्हाला खूप मोठं बोरीचं झाड दिसलं आहे. तर आम्ही बोरं बघत होतो. बघा एवढं खूप छान बोर होते आणि खूप गोड बोरं होते. आणि आता बोरांना पण सुरुवात झालेली आहे. म्हटलं चला तुमच्यासाठी पण छान छोटीशी क्लिप घेतली. तर खूप छान बोरं लागले बरं का, हे खूप गोड बघा असे खाली पडलेले आहे खूप. आणि असे झाडं लावलेले असले का रस्त्याच्या कडेला त्याला कोणी मालकही नसतं, किती घ्या किती खा. तर चला निसर्गाने खूप छान दिलेले आहे. ये पहा ना ते. चला मिस्टर चालले पुढं, आपण आलेलो आहे छान शेताकड. तर जाऊबाईची जमीन आहे, म्हणजे शेती आहे. ही जाऊबाईची गाडी लावलेली. छान असा भुईमुग हिरवागार मस्त. असं निसर्गरम्य परिसरात यायला छान वाटतं. समोर फॉरेस्टर आहे, टमाटे. चला मिस्टर चालले समोर, जाऊबाईची गाडी दाखवते. किती पेरू आहे बघा. बघा पेरूची बाग आहे, एवढे पेरू लागलेले. आणि हे गावठी पेरू आहे बरं का, खूप छान आहे कलर वगैरे मस्त. खरी शेतकऱ्यांची इस्टेट. ते ते खाली झाडं पडलेले पेरूंचे आणि कोणी या घेऊन जा. छान असं देखरेख नाही काही नाही, मस्त आहे बघा किती छान आहे. समोर जवळून दाखवते बघा किती पेरू आहे, खूप आहे, भरपूर आहे. इथं झाड आहे, पेरू खुड आहे. पेरू खुडून मग त्यात टाकायचे आणि पार्सल द्यायचे व्यापाऱ्यांना. फक्त रस्त्याचे थोडी रस्त्याची थोडी दुरावस्था आहे.
छान गाय, गाईचं वासरू. कांद्याचं रोप आहे, पण त्यात पावसाने गवत खूप उगवलं आहे. टमाटे बघा, मस्त छान आहे टमाटे. इकडं फुलाची शेती आहे थोडी. चला आता जाऊ बाईचा मळा आलाय जवळच. मिस्टर चालले डोंगरावर आहे अशी. जाऊबाईचीच आहे आणि यात भुईमुंग होता पण काढलाय त्यांनी. ही तूर आहे त्यांची. आणि असा डोंगरा डोंगराच्या कडेने रस्ता आहे. मला भीती वाटू राहिली. चला आता जाऊ. पाय वाटे.
दादा तिथं गाडी लावली होती.
हा ना, तुरीला फुलं आले छान, शेंगा येतील आता. शेड बनवेले त्यांनी, दोन रूम असं. वाघ आला वाघ, वाघ आला वाघ. I I I I, शेंगा. हा, बाकीची फलटण.
ए हो. हा.
कारागीर तर घरचेच आहे.
मग
कारागीर घरचेच आहे. लाईट कुठून? साबेप नाही निघायचं. अरे मुंग्या आहे त्याच्यात.
मुंग्या आहे ना.
मग एक उदई उदई एकच का अचानक झालं का?
हा, ते पहिल्यापासून होतं.
हा का?
हम्म.
दोन हात आजची मुंगी.
होऊन जाईल ना, पाणी बिणी टाक.
पाणी पण टाकलं होईल.
चिकन राहते बघ का वारुळाचे. मुंग्यांचं वारुळ आहे ना?
हम्म. मुंग्यांचं नाही, उदय उदय म्हणते ना.
हा, उदई वारुळ एकच ना. शेंगा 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 शेंगा. ते दिवशीच्या दिले त्याला लय माती होती.
बरं.
आ, सुट्ट्या सुट्ट्या
दादा.
निंदेले.
मग परत आले हे पाऊस
मिरच्या मिरच्या लाल लाल मस्त आहे. आपल्या गावठी लावायच्या ना.
नाही ना, त्याचं रोप नाही ना भेटलं.
कशाच
ऑर्डर द्यावं लागते हो.
गावठी याला का बरं असं शेतकऱ्यांकडं?
हा.
इकडे जाऊ बाई, मिरच्या खुडी ती लाल लाल.
भरपूर आहे मिरच्या. तर चला आम्ही मिरच्या खुडतोय. तर बघा इथे घेतले मी, जाऊबाई तिकडं खुडतीये आणि स्वतःच्या शेतात वेगळाच आनंद असतो. छान आहे मिरच्या अशा.
कच्चा आहे ते. हम्म.
चला इथं पेरू तोडले आपण छान मस्त बघा.
हम्म.
हा गारशेल भारी कलर. <laughs> त्याच्याजवळच आता तोडलं, त्याच्याजवळच पण ते दोन.
हम्म.
हा छान आहे पेरू बघा. बस जाऊबाईची गाडी
पेरूच्या झाडात.
पेरूच्या झाडाजवळ लावली इथं. आणि हे इथं पेरू बघा असे भरपूर आहे. इकडं मिस्टर बघताय. आणि आपण विकत घ्यायला गेलो का बघा, व्यापारी असतील शेतकरी असतील, एवढं एवढं छोटं छोटा पेरू जरी असला तरी काढून घेतात. पण इथं मात्र असे खाली खूप पडलेले, आता गवतात दिसत नाही आहे पण आम्हाला दिसत आहे. पेरू किती छान आहे. हे बघा शिकसोन्याचं झाड, याला दसऱ्याला खूप महत्त्व असतं. चला संध्याकाळची वेळ झालेली आहे, दिवस मावळायला गेला आहे. तर तुम्हाला छान असं दर्शन, अशी छान शेती छान वाटते. इकडं भात आहे, इथे आपली गाडी. आपण आता घरी निघालो आहे. मस्त मुलं बॅट बॉल खेळत आहे. तर चला हे आळंदी डॅम, तर नाशिकपासून वीस किलोमीटर आहे हे आळंदी डॅम.
छान बघा, तिथपर्यंत आहे पूर्ण. ते टोक आहे, ते टोक तर हे टोक. पण आपण कोपऱ्यावरच आहे, एवढ्या तिकडं जायला आता वेळ नाही आहे. छान आहे. सव्वा पाचचा टाईम झाला आहे. छान वाटतंय. त्याच्या कडेलाच अशी शेती, टमाटे बघा मस्त. समोर डोंगर आणि इकडे असं धरण. छान आहे परिसर. मिस्टर चालले पुढं.